गुड मॉर्निंग, कशा आहात तुम्ही सर्व? मजेत ना? तर आत्ता वाजलेले आहेत 5 आणि आम्ही सर्व तयार होऊन नाशिकला निघालो आहोत. नाशिकला का चाललेलो आहोत तर माझ्या मामाच्या मुलीचं लग्न आहे, त्यासाठी आम्ही निघालो आहोत. तर भेटूया थोड्या वेळात आपण. सो तुम्ही बघू शकताय आता मी रेडी झालेली आहे. थोड्या वेळात आम्ही निघतो. मम्मी पण रेडी झालेली आहे, तर भेटते थोड्या वेळात. Reshma पण आलेली आहे आणि आता आम्ही सर्वजण चाललेलो आहोत नाशिकला जाण्यासाठी.
नाशिकला.
तर बघू शकताय तुम्ही जिजू, मम्मी, दीदी आणि ते Reshma. आम्ही निघालो आहोत. ऑटो भेटत नाही आम्हाला तर सध्या आम्ही चालत जातोय. बघू पुढे जाऊन ऑटो भेटले तर. चलो चलते चलते जाएंगे स्टेशन हम लोग. सो अजूनही आम्ही चालतोच आहोत, अजूनही ऑटो भेटलेली नाही आहे आम्हाला.
होता म्हणून.
चलो 11 नंबर बस के साथ. तो आता आम्ही स्टेशनला आलेलो आहोत आणि Reshmaची तिकीट नाही काढलेली, तर Reshmaची तिकीट काढायला जातोय फटाफट, कारण 6ची तपोवन एक्सप्रेस आहे आम्हाला. आमचं बुकिंग आहे पण तिचं अचानक ठरलंय. कशी पळतीये फास्ट तिकीट काढण्यासाठी. आणि ही आमच्या लहानपणाची मैत्रीण आहे, चाइल्डहूड फ्रेंड आहे. तिकीटच्या लाईनमध्ये उभी आहे आणि आता तिकीट काढते.
रात्रभर जागी आहे. मला 2ला मेसेज करते.
आम्ही उतरलो आहे ठाणे स्टेशनला आणि प्लॅटफॉर्मवर जातोय जिथे आमची एक्सप्रेस येणार आहे. ते बघू शकता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा आहे इथे. म्हणजेच आम्ही ठाणा स्टेशनला पोहोचलोय. सो फायनली आम्ही ट्रेनमध्ये आलोय आणि आम्ही जी एक्सप्रेस पकडणार होतो ती फायनली आमच्या हातातून गेली आहे, म्हणजे ती लवकर गेली 2 मिनिटं आधी. तर आता आम्ही दुसऱ्या एक्सप्रेसमध्ये चढलो आहे. खूप धावपळ झाली, खूप घाई झाली, 2 मिनिटाचा फक्त फरक झाला होता. आता आम्ही एवढं दमलो, दीदीला खूप जास्त पळवले.
Horrible it is, very horrible. आमची खूप धावपळ झालेली आहे, पण फायनली आम्ही
नाश्ता नीट पकड Reshma.
बघ, आमच्याकडे नाश्ता आहे. आता आम्ही तो नाश्ता एन्जॉय करूयात थोड्या टायमात, आम्ही ते एन्जॉय करणार आहोत.
आणि आपली जी गाडी होती ती, त्याच्याबद्दल काय बोलायचं तुला?
त्याच्याबद्दल बोलायचंय की एक मिनिट सुद्धा थांबली नाही.
एक मिनिट सुद्धा थांबली नाही ते आमच्यासाठी.
बॅड लक, गाडीचा बॅड लक आहे की आम्ही तिघी जणी त्या गाडीत बसलो नाही. त्याच्यामुळं आज त्या गाडीला दुःख झालं पाहिजे. ठीक आहे, त्याच्यामध्ये नाही, पण हॉरिबल
की आपण त्यामध्ये नाही आहोत.
काय करणार आता?
एक्सपिरियन्स. इडली खाऊन सेलिब्रेशन करू.
सो तुम्ही बघितलं, आमची खूप जास्त धावपळ झालेली आहे आणि जी आमची 6:10ची लोकल, सॉरी एक्सप्रेस होती, ती आमच्याकडून सुटली. थोडंसं 2 मिनटं लेट झालं आम्हाला, कारण का ॲक्च्युली लोकल जी आहे मुलुंडवरून ठाणेपर्यंत तीच उशिरा झाली 10 मिनटं त्याच्यामुळे. आणि आता फायनली आम्ही तुलसी एक्सप्रेस म्हणून आहे त्यामध्ये बसलोय. आता पुढे बघू, तिकीट तर आमचं बुकिंग त्या एक्सप्रेसचं आहे, पण
आणि खरं म्हटलं तर याच्यामुळेच आपली हे झाली.
त्या
बघू पुढे काय होतं.
गाडी चुकण्याचं रिझन इडली आहे. इडलीमुळे गेली, चुकली गाडी.
इडली सांबर डोसा चटणी चटणी.
डोसा, चटणी चटणी.
घर चटणी या दोघींची.
सो आता आम्ही नाश्ता करतो.
व्हॉइस ओव्हर मी करते आता. आता बघा चटणी टाकतोय आम्ही, टिल्ट करतोय. इकडे पण चालू आहे. वाव, हर्षू दादा फुल फायर आहे. परत एक
बस झालं रेशन. सो आता आमचा नाश्ता झालेला आहे आणि आता बघू पुढचा प्रवास. कल्याणला पोहोचलेलो आहोत आम्ही, एजन्सीमध्ये बसलेलो आहोत आम्ही. सो दीदी हाय कर. हर्षू दादा हो, मोबाईलमध्ये टाइमपास. इडली सांबर सुकलं का तुझं? चटणी.
चुकलं चुकलं चुकलं.
सो मी करते
माझी काय झोप जात नाही.
रील्स बनवणं चालू आहे. आहे 7:45 ना, 7:45 झालेले आहे. आणि आता आम्ही थोडंफार रील शूट करतोय आणि ट्रेनमध्ये, जसं की तुम्हाला माहिती आहे ट्रेंडिंग आहे. असंच टाइमपास, कंटाळा आलाय. 10 वाजून 10:30पर्यंत आम्ही पोहोचू, तोपर्यंत करायचं काय करायचं काय, तर बोलूया आपण थोड्या वेळात भेटूया.
तुम्ही बाहेरचा व्ह्यू बघू शकताय, कसं दिसतोय छान असं. बहुतेक कदाचित माझा आवाज येत नसेल. अर्धा तास ट्रेन थांबली होती, सिग्नल होता आणि आत्ताशी तुम्ही बघू शकता ट्रेन निघाली आहे. तर आता कसारा आलेला आहे. ह्या आधी पण मार्चमध्ये आम्ही एकदा नाशिकला गेलेलो, वन डे रिटर्नच केलं होतं आम्ही. तर तुम्हाला आवाज येतो की नाही माहीत नाही. हे स्टेशन आला म्हणजे तुम्ही समजून जायचं कसारा आलेला आहे. वडापाव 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 बोलत असतात ते लोक. पाणी पाणी पाणी, वडापाव वडापाव वडापाव. तर बघू शकताय तुम्ही. आणि मला विंडो सीट फायनली भेटली. सो आता लवकरच नाशिक रोड येईल आणि खूप जास्त झोप येते आणि हो लेट हो. सो बघा, नाशिक रोडला पोहोचलो आम्ही. पोहोचलो, जसं मी तुम्हाला मगाशी सांगितलं, नाशिक रोड स्टेशनला. आणि आता इथे आम्ही हॉलवर नाही डायरेक्ट जाणार आहे, कारण का तिथे आम्हाला रेडी होता येणार नाही. तर लास्ट टाइम गेलेलो ताईच्या घरी, तिथे ताईच्या घरी जाणार आहे. दीदीची नणंद Reshma ताईच्या घरी आम्ही जाणार आहे. तिथे छान असं रेडी होऊ, फ्रेश होऊ आणि मग फ्रेश होऊ आधी आधी मग रेडी होऊ आणि मग तिथून छान असं आम्ही तयार होऊ, मग लग्नाच्या ठिकाणी म्हणजे हॉलला जाऊ. ते भेटूया नंतर. Stay tuned. हे बघा, जय भीम. आणि इथे छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आहे.
मुंबईला समुद्रातून येते रुवा.
ए चला. वातावरण बघा कसं झालेलं आहे आणि या चौकात आलेलो आहे रिक्षा पकडायला. मी ऑटोमध्ये बसलेलो आहोत.
मांडीवर बसले मी, छोटी आहे ना.
यूज. सो आता घरी पोहोचून तुमच्याशी बोलते मी. तो तुम्ही बघू शकता, आता आम्ही पोहोचलेलो आहोत. मी तुम्हाला दाखवलेलं शिंदे गाव, हे शिंदे गाव आहे.
केवढे केवढे होते.
सो ताईच्या घरी आम्ही पोचलेलो आहे. हे ताईचं घर आहे. आलं आलं. अरे भाई, मांजर काय? सो आता ताईने आमच्यासाठी चहा बनवलेला आहे. Reshma, चहा दाखव तुझा. सो ठीक आहे. समोसा खाऊन झाला आणि आता पोहे खातोय. सो आता ताईकडे आहोत. फ्रेश झालो, नाश्ता झाला आणि आता तयारी करायला घेतोय. मम्मी, मी, दीदी. छान अशी मी तयार झालेली आहे. तुम्हाला मी माझा पूर्ण लुक दाखवते. तर आम्ही सर्व असे रेडी झालेलो आहोत. Reshma, ये ना इथे. तर हे बघा, आम्ही सर्व असे रेडी झालेलो आहोत. तर आताच निघतोय आम्ही हॉलवर जायला. तर भेटूया आपण नंतर. तर आता आम्ही निघालेलो आहोत. बघ Reshma. हो, खूप जास्त स्ट्रगल करतोय.
येस, सगळे आमच्या तोंडाकडे बघत आहेत बाहेरचे लोक. हे नको घेऊ हा.
नाशिकचं लग्न खूप महागात पडणार आहे आम्हाला. पडणार आहे म्हणजे पडलेच आहे.
कोंबडीच्या लग्नाला चाललोय आम्ही.
आणि इतकं जास्त गरम होत आहे सांगू नाही शकत आहे. आणि त्यात इतकं छान आम्ही रेडी झालेलो आहोत, त्याचा काहीच फायदा नाही होणार नाही असं मला वाटतंय. तर दाखवते मी तुम्हाला हॉलवर गेल्यावर. तर आता आम्ही पोहोचलेलो आहोत हॉलच्या ठिकाणी. तर खूप जास्त ऊन आहे आणि छान आम्ही रेडी झालेलो आहोत. तर तुम्ही बघू शकता, आम्ही लॉन्सवर पोहोचलोय. लग्न चालू झालेलं आहे, म्हणजे अर्ध थोडंफार थोडंफार विधी चालू झालेला आहे. आणि पुढे मी तुम्हाला दाखवते. आता सर्व माझे फॅमिली मेंबर्स भेटत आहेत. खूप वर्षाने आम्ही भेटतोय. तर भेटूया नंतर, बोलूया नंतर. बाय.
शांताराम आनंद सोनवणे याला इथं बोलवा. इथं वरती उभे राहा. पाथर्डी गाव, तालुका जिल्हा नाशिक यांचे सुपुत्र धम्मोपासक वीर यांचा विवाह विधी सोहळा आयुष्यमान प्रभाकर सीताराम मोरे यांचे द्वितीय सुकन्या धम्मोपासिका कोमल यांच्याशी संपन्न करण्यात येते. आयुष्यमान शंकरराव प्रल्हाद बागुल, आयुष्यमान अशोक प्रल्हादराव बागुल, आयुष्यमान शरद प्रल्हादराव बागुल यांची भाची धम्मोपासिका कोमल यांच्याशी संपन्न करण्यात येते. बाजूला सरका, लहान मुलांना का बाजूला? हे बाळांनो, थोडं खाली जाऊन बस. द्वितीयंपि बुद्धं शरणं गच्छामि. द्वितीयंपि धम्मं शरणं गच्छामि. द्वितीय तिथं बाजूला तिथं आहे. तुम्ही माग सरका. बौद्धाचार्याचं काम फोटो विधी करायचे, फोटो काढायचे ना बौद्धाचार्य. फोटोग्राफरांच्या मध्ये कोणी येऊ नका. इकडे या, तुमचं स्वागत करते तुम्ही. कांबळे साहेब या इकडे. मुलाची पाईकराव.
हाय, तर आज मी तुम्हाला माझ्या बहिणींशी भेटवते. तर माझ्या बहिणी दाखवते मी तुम्हाला, ज्या पिंपरीला राहतात, पुण्याला राहतात. मी तुम्हाला दाखवते. माझ्या दोन बहिणी मावशीच्या मुली आहेत. मावशी ठाण्याला जी राहते ना, तिच्या दोन मुली आहेत. तर तुम्हाला दाखवते. हे बघा, ही आहे रेखाताई आणि ही आहे रितुताई. आणि हे इथे बसलेले आहेत ना, हे दाजी आहेत मोठे, रेखाताईचे मिस्टर. दाजी, बहिणी आहेत. हा रितुताईचा मुलगा आहे आणि ही रितुताईची मुलगी आणि हा आमचा रोहन, हिरो डॅशिंग बाय. हाय, तर तुम्हाला मी आज कोणाला भेटवते बघा. मोठ्याने बोला. नाव सांगा, नाव सांगा, नाव सांग.
माझं नाव सार्थक.
अरे.
माझं नाव सार्थक.
दोघं एकत्र नका बोलू.
माझं नाव सार्थक. माझं नाव स्वरा.
आणि ह्या दोघंही माझ्या बहिणीची मुलं आहेत. हा सोनूताईचा मुलगा आहे, हा सोनूताईचा मुलगा आणि ही पूनमची मुलगी आहे, म्हणजे माझी ती पण मामाची मुलगी आहे आणि त्या दोघी मामाच्या मुली आहेत. तर भेटूया आपण नंतर सोनूताई आणि पूनम सोबत. जेवायला बसलेलो आहोत.
बघा आमचा कलर कसा झाला.
आणि आमचं
नाशिकला येऊ, आमचा मेकअप बघा.
हो, आता आमचं जेवण झालेलं आहे.
आणि जेवण झालेलं आहे आणि आता थोड्या वेळाने बोलते तुमच्याशी. तर तुम्ही बघू शकताय, सर्व चिल्लर गँग आहे, भाऊ आहे, बहीण आहे, वहिनी आहे, दाजी आहेत, सर्वजण आहेत. इथे अगेन स्वरा आणि सार्थक आलेले आहेत. इथे आहे लुसिया, मागे आहे रोहन, इथे दादा आहे, दाजी आहे. तर हाय गाईज, ही आहे माझी मावशी, मोठी मावशी आहे. आई हाय कर. हाय. चालले तू? तू पण चालली? तर आता ताई हे लोक जात आहे पिंपरीला. तर ठाण्याला झाले.
आता पप्पाचा नाही का कार्य मग?
हा, मग मी तेच बोलले, भेटूया ना मग. तर गाईज, ताई आणि दुसरी ताई आहे, ते लोक चालले ठाण्याला. तर आम्ही परत दोघी जणी भेटू 2 दिवसांनी. तर मी आज तुम्हाला कोणाला तरी भेटवते. बाय. तर या आहेत नवरदेवाकडच्या त्याच्या बहिणी ना का भाचे?
हो. भाची, भाची.
हा, हे नवरदेवाच्या भाच्या आहेत.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
अजिबात विसरू नका. Bye, thank you.
Welcome.
So आता हे भांजी के साथ नाश्ता. तर आता थोड्या वेळाने आम्ही निघतोय 5-10 मिनिटामध्ये, कारण आम्हाला मुंबईला जायला निघायचं आहे इथून नाशिकवरून. आता बघू कसं जाणं होणार आहे. काय केलं होतं, पण यावेळी आमचं बुकिंग नाही आहे, कारण आम्ही मुद्दाम नाही केलेलं, कारण का बरेचसे नातेवाईक भेटणार होते, मग किती वेळ होतो किती वेळ नाही, त्याच्यामुळे ट्रेन आपली हुकली जाईल. त्याच्यामुळे आम्ही विचार केला, आता बघू कसं जाणं होतंय. तर तो आता आम्ही निघालो आहोत मुंबईला जाण्यासाठी आणि हा माझा दादा आहे, याचं पण आता लग्न झालं 18 मेला. सो बघा तुम्ही, इथे आम्ही गोळा खातोय.
Hi guys.
So बोल, आता आम्ही निघालोय.
आम्ही निघालोय. Hi guys.
मुंबईला जाण्यासाठी आम्ही Back to Mumbai, right.
Back to Mumbai.
या गोळा खायला गारेगार. हे बघ, हे बघ, याचे तोंड बघ. बॅक टू मुंबई, आमची मुंबई.
आता आम्ही गोळा खात आहोत.
हा Reshma, तू स्पेशली बाय बोल यार.
बाय, मी चालले आहे. आजचा ब्लॉग ही पुढे कंटिन्यू करल आणि मी माझ्या फ्रेंडकडे, साधनाकडे चालले आहे बघा.
कोणाकडे चालली आहे? सँडी.
सँडी ब्रो. आणि ती पण गोळा एन्जॉय करते. मी माझ्या गोळ्याची वाट बघते.
तुम्ही पण एकदा नाशिकचा गोळा ट्राय.
मला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि आमच्या ब्लॉगला टॉप लेवलला नेऊन ठेवा.
ओ हा. पार्काला तिथून बघू आता, कारण का लोकल तर आहे ती खूप लेट आहे. प्रायव्हेट गाडी किंवा बसने निघू, विचार करू. सो सध्या थोडा चहा घेतो.
तो आता मी चहा घेतोय. ते बेलभत्ता लिया आहे. खूप डोकं खातील ना तर घेऊन नाही गेलं तर आम्ही त्यांच्यासाठी स्पेशली घेतलंय. तुम्हाला दिसत असेल भेळभत्ता, नाशिकचा स्पेशल सुप्रसिद्ध भेळभत्ता. खूप जास्त थकलो, खूप जास्त थकलो, अजिबात चालायची ताकद नाही आहे. स्टेशनला आलेलो आहोत. खूप जास्त हेक्टिक डे होता आजचा आणि खूप जास्त थकलो आहे आम्ही. अजिबात 9:21च्या आम्हाला आता इथून कसारा लोकल आहे. घरी जाता आता 11, 11:15 होणार आहे. तर सो आता आम्ही ट्रेनमध्ये बसलेलो आहोत. थोड्या वेळाने ट्रेन निघेल.